बोला. रामेश्वर विठ्ठल ईबीतवार, तालुका भोकर, जिल्हा नांदेड, गाव सोनारी.
आज आपल्यासोबत त्यांचे भाऊ छोटे दादा, काय अडचण आहे हो तुमच्या?
अडचण दादा, आपल्याला आपल्या घरला आणि घराला आणि शेताला जाण्यासाठी आपल्याला अडचण दिलेली आहे. बाजूचे दोन तीन घरवाले आहेत, आपल्याला ते रोखवलेले आहेत रस्ता. आपल्याला जे आपल्याला शासनानं दिलेले आहे रस्ता, आपल्याला जायला शेतामध्ये अठरा फुटाचा रस्ता दिलेला आहे. त्यातल्या त्यात सी सी रोडचं काम आल्यामुळं बंद केले त्याने. वटा बांधून आहे की नाही रस्ता आहे की नाही जाण्यास आम्हाला बंद केले. गाडी वगैरे जात नाही. आमचे सोयाबीन वगैरे आणायचं आहे घरामध्ये, कापूस वगैरे आहे. आता आणण्यास कोणताही पर्याय नाही आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही उपोषण करायला बसले आहे दोघं भाऊ.
तर दादा, तुम्ही उपोषण करत असता वेळेस गावातील काही सरपंच मंडळी किंवा ग्रामसेवकांनी तुम्हाला बोलणं झालं का?
हो, गावातले तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच येऊन सांगितले. त्यांनी कोणतं बी आहे की नाही कोणाचं बी ऐक ऐकले नाहीत त्यांनी. स सर्व गावाल्यांनी सांगितल्यावर ऐकले नाहीत. त्यातल्या कोणत्याच गोष्टीचं ऐकायला तयार नाहीत. शेवटी आम्ही हे भूमिका घेतलेली आहे.
बरं, तुम्हाला धमकीचा वगैरे काय?
सर, आम्हाला धमकीचा आरोप पुष्कळ आलेले आहे. पण कसं आहे, तुम्हाला गाडी घालून मारून टाकून द्या, मी बघून घेतो पुढचं काय व्हायचं होऊ द्या, काय खर्च लागायचं लागू द्या, आम्ही बघून घेऊ असे म्हणून आरोप केलेले आहेत. आणि आम्हाला आता कोणताही पर्याय नाही. आम्ही आज त्याच्या याच्या खाली भीती वाटली आम्हाला त्याच्या समोर जायची. त्यातल्या त्यात आम आम्हाला धमकीचे भरपूर आरोप द्यायले.
आज आपल्यासोबत रामेश्वर विठ्ठल ईबीतवार, सोनारी येथील ग्रामस्थ शेतकरी माणूस आहेत आणि गावगुंड लोकांनी त्यांना धमकी देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर याच्यावर कलेक्टर आणि एस पी साहेबांनी दखल घेऊन याला योग्य ती सुरक्षा देण्यात यावी, अन्यथा जे काय गावगुंड लोक आहेत त्यांना पाबंद करण्यात यावी. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता बोईनवाड.